गिरलिंग देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम कधी होणार? संतप्त भाविकांचा सवाल. कुकटोळी गावातील गाव पुढाऱ्यांनी व ग्रामस्थांनी एकत्रित लढा देऊन मंदिराचा विकास करण्याची अपेक्षा. कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ या गावामधील गिरलिंग देवस्थान अतिशय पुरातन काळातील आहे. या मंदिराचा विकास अपेक्षेप्रमाणे होत नाही. शासनाची उदासीन धोरणे याला कारणीभूत आहेत. त्यासोबत गावामध्ये सतराशे साठ पुढारी आहेत, परंतु देवस्थानच्या विकास कामांना हातभार लागणे जितके गरजेचे आहे तितके मिळत नाही, ही शोकांतिका आहे. गिरलिंग देवस्थान दर्शनासाठी हजारो भक्त भाविक येत असतात. या भक्त भाविकांना देवस्थानकडे येणारा रस्ता अतिशय खडतर आहे. त्यामुळे अनेक भक्त भाविकांना आपली मोटरसायकल अथवा चारचाकी वाहन देवस्थानच्या पायथ्याशी लावून वर चालत यावे लागते. याचे इतके दुर्दैव आजच्या युगामध्ये काहीच नसावे. गिरलिंग देवस्थानकडे येणाऱ्या रस्त्याचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी भक्त भाविक व गावातील नागरिक करीत आहेत. त्यासोबत तालुक्याचे नेतृत्व करणारे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, खासदार संजय काका पाटील, महांकाली साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे यांनी मंदिराच्या रस्त्याच्या कामाबाबत लक्ष देऊन काम करून घ्यावे अशी अपेक्षा तालुक्यातील नागरिक व्यक्त करीत आहे. के के मराठी न्यूजने तालुक्यातील विकास कामे व्हावीत यासाठी घेतलेला हा विशेष भाग आपण पाहूया. गिरलिंग येथील देवस्थानचा फार जुना इतिहास आहे. येथील महादेव मंदिर रामायण कालापासून अस्तित्वात असल्याचे इतिहासामध्ये नोंद आहे. येथील महादेव मंदिर अतिशय जागृत देवस्थान आहे. या मंदिराची स्थापना रामायण कालाच्या पूर्वी महर्षी पाराशर मुनी यांनी केली आहे असा इतिहास आहे. याची नोंद इतिहासकालीन पुस्तकांमध्ये आहे. काही महिन्यांपूर्वी या देवस्थानसाठी खासदार संजय काका पाटील व आमदार सुमनताई पाटील यांच्या फंडातून सभागृहाचे अतिशय उत्कृष्ट काम झाले आहे. एवढेच काम या मंदिरासाठी झालेले आहे. या पलीकडे या मंदिराचा विकास म्हणावा तितका झालेला नाही. मंदिराच्या विकास कामांबाबत मंदिराचे मत मठाधिपती कैलास भारती उर्फ बाळ महाराज यांच्यासोबत सहकार्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केलेली होती. परंतु आज अखेर याबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला दिसून आला नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानंतर मंदिराच्या विकास कामांना गती येईल अशी अपेक्षा होती, परंतु ती देखील फोल ठरली आहे.
शासनाची पुरातन काळापासून असलेल्या मंदिराबाबत उदासीनता कशासाठी आहे असा सवाल उपस्थित होत आहे. त्यासोबत पुरातन काळातील मंदिर असताना देखील शासन दुर्लक्षित करीत आहे हे एक वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. पुरातन काळातील मंदिर जपणे काळाची गरज आहे, परंतु असे होताना दिसून येत नाही. पुरातन काळातील मंदिर जतन व्हावे, या मंदिराचा विकास व्हावा यासाठी गावातील स्थानिक नागरिक व गाव पुढाऱ्यांनी देखील पुढाकार घेणे अपेक्षित होते, परंतु त्यांच्यातच देखील उदासीनता व वादविवादाचे प्रसंग असल्यामुळे मंदिराचा विकास खुंटलेला दिसून येतो. अतिशय पुरातन काळातील मंदिराचा विकास व्हावा यासाठी गावातील ग्रामस्थ केव्हा एकत्रित येणार व तालुक्यावर नावाजलेले या गावचे पुढारी या मंदिराकडे जाणारा रस्ता पूर्ण करण्यासाठी एकत्रित कधी येणार याकडे भक्त भाविकांसह तालुक्यातील नागरिकांच्या नजरा या गावातील पुढाऱ्यांच्याकडे लागलेल्या आहेत. या गावातील पुढारी तालुक्यावर नावाजलेले. शासन कोणाचेही असो, आपल्या गावात विकास कामे झाली पाहिजेत. आपल्या गावातील पुरातन काळातील मंदिराचे जतन आपणच केले पाहिजे या विचाराने गावातील सर्वांनीच एक विचाराने एक दिलाने एकत्रित आले तरच मंदिराचा विकास होणार आहे. कवठेमहांकाळ तालुक्याचा राजकीय इतिहास हा देखील याच्यामध्ये उल्लेख करावासा वाटतो. या पाठीमागील कारण देखील तसेच आहे. या तालुक्याचे नेतृत्व करणारे महाराष्ट्राच्या राजकारणात चमकलेले नेते आहेत व आजही कवठेमहांकाळ तालुक्यातील नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणावर काम करतात. या नेतृत्वांनी गिरलिंग देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मंदिराच्या विकास कामांबरोबर मंदिरांकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत या मंदिराचे मठाधिपती कैलास भारती उर्फ बाळ महाराज यांनी याबाबत दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Shri क्षेत्र गिरलिंग देवस्थान हे प्राचीन मंदिर आहे. येथे महर्षी पाराशर ऋषी यांची संजीवनी समाधी आहे. ब्रह्मदेवाचा मुलगा वशिष्ठ मुनी, वशिष्ठांचा मुलगा शक्तिमुनी आणि शक्तिमुनीचा मुलगा महर्षी पाराशर हे गिरलिंग डोंगरावरती हजारो वर्ष तपस्या करून येथे संजीवनी समाधी घेतलेली आहे. येथे प्रत्येक सोमवारी महाप्रसाद असतो. प्रत्येक सोमवारी हजारो लोक येत असतात. मंदिरला येण्यासाठी जो रस्ता पाहिजे तसा रस्ता नाही आहे. रस्त्यामध्ये दगडं वगैरे आहेत, पर शासनाने र लवकरात लवकर भाविकांना येण्यासाठी रस्त्याची सोय करून द्यावी अशी सर्व भक्तांची मागणी आहे.